सर्वांना डिलिव्हरीनंतर ज्या स्त्रिया लाडू खातात त्या लाडूची रेसिपी मी आज शेअर करत आहे. त्याकरिता मी दोनशे ग्राम बादाम, दोनशे ग्राम काजू, दोनशे ग्राम अंजीर, शंभर ग्रॅम मखाना, दोनशे ग्राम किशमिश, दोनशे ग्राम अक्रोड, हे शंभर ग्राम खजूर आहेत, ते मी त्याचे बिया काढून घेतलेली आहे. शंभर ग्राम पिस्ता आहे, अर्धी वाटी डिंक, विलायची, दोन चमचे मेथीदाणा, तीन चमचे खसखस. ही जडीबुटी आहे, एखंड म्हणतात तिला. ही खूप फायदेशीर असते डिलिव्हरीनंतर बाळासाठी. हे एक वाटी पंपकिन सीड्स आहेत, एक वाटी सनफ्लॉवर सीड्स आहेत, तीन चमचे सोफ आहे आणि हा अद्रक पावडर आहे, सोंठ पावडर. एवढे साहित्य पाहिजे आणि गूळ पण हवं आहे आपल्याला. मेथीदाणा आहे, ब्राऊन होतपर्यंत भाजून घ्या. सोपचं कलर चेंज होतपर्यंत भाजून घ्या. ही खसखस आहे, हिचे दाणे उसळतात तोवर भाजून घ्या. स्मेल खूप छान येते या खसखसचा. आणि एखंड आहे, हे चांगले भाजून घ्या. मिक्सरमध्ये ग्राइंड करायला चांगलं होईल. दोन चमचे तूप घालून डिंक फुगेपर्यंत भाजून घ्या. नंतर आपल्याला मॅश करायला व्यवस्थित जाईल. डिंक ही थोड्या थोड्या प्रमाणात तळून घ्या. संपूर्ण एकत्र जर तळली तर ती एकमेकाला चिकटून जाते आणि व्यवस्थित तळत नाही.
पालवी तू ऋतू ही नवा ऊनही तूच तू तूच तू गारवा.
बादाम, काजू आणि पिस्ता हे वेळावेळाने एकत्र भाजून घ्या.
भोवरा काय सांगू आठवाना हा खरा की तो खरा, तुला पाहते रे, तुला पाहते रे.
थोडंसं तूप टाकून अक्रोड पण भाजून घ्या.
दूर आहे सखी, मौन तू का कळेना मला.
सुकलेले खजूर आहेत हे, थोडंसं तूप टाकून हे पण भाजून घेतलेले आहे. आणि जेवढे आपण साहित्य भाजलेले आहोत ते फॅनच्या खाली थंड होण्यासाठी ठेवून घ्या.
रात दिसते
मखाना पण भाजून घ्यावे.
ओठ मिटली शांतता भूतकाळाच्या किनारी
सनफ्लॉवर सीड्स आणि पंपकिन सीड्स एकत्र भाजून घ्या आणि ही पण थंड हो थंड होण्यासाठी ठेवून घ्या.
आर्तता तुला पाहते रे
तळलेली डिंक आहे ही व्यवस्थित मॅश करून घ्या. भाजलेली सोफ ही दगडावर व्यवस्थित बारीक करून घ्या. सोफमध्ये मी विलायची आणि एखंड पण बारीक करून घेतलेली आहे. भाजलेला मेथीदाणा पण बारीक करून घ्या आणि पिठाच्या चालणीने चालून घ्या. आणि बादाम, काजू, पिस्ता हे मी हे व्यवस्थित दरदरा पिसून घेतलेली आहे.
तुला का जगाते मला वेगळे प्रेम हे वेगळा सोहळा
अक्रोड पण दरदरा ग्राइंड करून घ्या.
जाणे खेळ कसा चेहराही तूच माझा तूच माझा आरसा
मखाना ही पण व्यवस्थित ग्राइंड करून घ्या.
पाहते रे तुला पाहते पाहिले
खजूर आहे ही पण व्यवस्थित ग्राइंड करून घ्या.
पाहताना मला पाहता पाहता हात हाती दिला वेचताना
पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स हे पण ग्राइंड करून घ्या.
पारिजाताचा सडा आणि माझा स्पर्श ज्याचे नाव सांगे केवडा तुला पाहते रे, तुला
बारीक तुकडे केलेले अंजीर आहेत ते पण ॲड करून घ्यावे. किशमिश आहेत, मी एकदा मिक्सरमध्ये लावून घेते, म्हणजे त्यांचा चिकटपणा लाडूसाठी छान राहील.
तू जुनी पालवी, तू ऋतू ही नवा,
भाजलेली खसखस ॲड करून घ्या. सोफ विलायची एखंड पावडर तसेच मेथीदाणा पावडर आहे.
तू गारवा
सर्व साहित्य एकत्र करून घ्या.
ओळखीचा डोह आहे, ओळखीचा भोवरा, काय सांगू आठवाना
सोंठ पावडर आहे हे ॲड करून घ्या.
तो खरा, तुला
सर्व साहित्य एकजीव करून घ्या.
पाहते रे, तुला
पाऊण किलो गूळ आहे ते बारीक करून घेतलेले आहे.
सूर आहेस
मोठ्या भांड्यामध्ये गूळ टाकून घ्या, त्याच्यामध्ये तीन चमचे पाणी घाला.
आहेस तू, का कळेना मला कोण आहेस तू, बोलक्या डोळ्यात दिसते ओठ मिटली शांतता, भूतकाळाच्या किनारी
गुळाच्या पाकाची चांगली उकड येऊ द्या आणि चिकटपणा येईपर्यंत चांगलं शिजू द्या.
आ
गुळाचा पाक तयार झाल्यानंतर मिक्स केलेलं सर्व साहित्य गुळाच्या पाकामध्ये घालून घ्या. थोडे थोडे करून घाला जेणेकरून आपल्याला अंदाज घेता येईल आणि फिरवत राहा.
तुला पाहते रे, हाक देता तुला साद जाते मला, वेगळे प्रेम.
ही वेगळा सोहळा, कोण जाणे जीवनाचा खेळ आहे हा कसा, चेहराही
गरम गरम असतानाच लाडू बनवून घ्या.
तूच
हे बघा, छान प्रकारे लाडू बनत आहे.
आरसा, तुला पाहते रे तुला.
थोडंसं मिक्स उरलेलं होतं ते पण ॲड करून घेऊ, कारण की लाडू छान प्रकारे बनत आहेत. चला तर फटाफट लाडू बनवून घ्या. डिलिव्हरीनंतर स्त्रीच्या शरीराची हानी होते, शरीर कमजोर बनून जाते. त्यामुळे बाळंतिणीची काळजी घेण्याबरोबरच बाळाची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. प्रसूतीनंतर अशक्तपणा येतो, हाडे शिथिल झालेली असतात, पचनक्रिया नाजूक झालेली असते, असे अनेक बदल झालेले असतात. बाळंतिणीचे शरीर पूर्ववत होण्यासाठी पोषक मूल्यांची गरज असते. त्यासाठी बाळंतिणीला सदर लाडू दिले जातात.
पारिजाताचा सडा,
तर माझ्या मैत्रिणींनो, अशा प्रकारे लाडू बनवून खावे आणि तंदुरुस्त व्हा.
नाव सांगे केवडा, तुला पाहते रे तुला पाहते रे.
लाडूची रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास तुम्ही नक्की ट्राय करा आणि लाईक सबस्क्राईबर करा.
तू जुनी पालवी, तू ऋतू ही नवा, ऊनही तूच तू, तूच तू गारवा, ओळखीचा डोह आहे, ओळखीचा भोवरा, काय सांगू आठवाना, हा खरा की तो खरा, तुला पाहते रे तुला पाहते रे. सु.